पाकिस्तानला भारताविरुद्ध जर क्रिकेटमध्ये जिंकायचं असेल तर Asim Munir आणि मोहसिन नकवी या दोघांना बॅटिंग ओपन करायला पाठवा, असं पाकिस्तानचे पूर्वीचे पंतप्रधान imran Khan यांनी म्हटलंय. म्हणजे imran Khan यांना असं म्हणायचं नाही की हे दोघं खूप चांगले क्रिकेटर्स आहेत किंवा यांनी आपापल्या क्षेत्रात खूप काहीतरी चांगलं काम केलंय आणि ते क्रिकेटच्या मैदानात देखील चांगलं काम करतील, तर imran Khan यांना असं म्हणायचं आहे की हे दोघेही चांगले मॅच फिक्सर आहेत. ज्यांना पाकिस्तानचं राजकारण माहिती आहे त्यांना पहिला प्रश्न असा पडेल की imran Khan हे सगळं कधी आणि कसं बोलले, कारण imran Khan तर गेली दोन वर्ष जेलमध्ये आहेत. पण काल imran Khan यांची बहीण त्यांना भेटायला जेव्हा जेलमध्ये गेली तेव्हा imran Khan यांनी त्यांच्या बहिणीकडून काही स्टेटमेंट्स मीडियासाठी दिले होते. प्रत्येक वेळी imran Khan यांना जे काही बोलायचं असतं ते ते त्यांच्या बहिणीच्या मार्फत बोलत असतात. त्यामध्ये imran Khan म्हणतात की पाकिस्तानला जिंकायचं असेल तर आर्मी चीफ Asim Munir आणि पीसीबीचे प्रमुख असलेले मोहसिन नकवी या दोघांना ओपन करायला पाठवलं पाहिजे. आणि फक्त या दोघांना ओपन करायला पाठवून काम होणार नाही, अंपायर म्हणून पाकिस्तानचा जुना चीफ जस्टिस काजी फैज इसा याला बसवायला पाहिजे आणि दुसरा अंपायर म्हणून पाकिस्तानचा चीफ इलेक्शन कमिशनर सिकंदर सुलतान राजा याला तिथं उभं केलं पाहिजे. म्हणजे दोन्ही अंपायर असले म्हणून सुद्धा पाकिस्तान जिंकेलच याची गॅरंटी नाही, म्हणून मग थर्ड अंपायर देखील पाकिस्तानचाच पाहिजे आणि यांचाच माणूस पाहिजे आणि तो असेल इस्लामाबाद हायकोर्टचा मुख्य न्यायाधीश सरफराज डोगर. म्हणजे अर्थात पाकिस्तान मॅच फिक्सिंग केल्याशिवाय आता जिंकूच शकत नाही आणि मोहसिन नकवी आणि Asim Munir यांच्या इतकं चांगलं मॅच फिक्सिंग कुणीही करू शकत नाही. पाकिस्तानच्या टीमची सध्या अशी परिस्थितीच आहे की ते भारताला हरवू शकत नाहीत. खरं तर imran Khan यांचं हे स्टेटमेंट अतिशय फ्रस्ट्रेशन मधून आलेलं आहे. imran Khan एक स्वतः दिग्गज क्रिकेटपटू राहिलेले आहेत, ते एक ऑलराऊंडर होते, एक फास्ट बॉलर होते आणि त्यांनी स्वतः पाकिस्तानला एकोणीसशे ब्याण्णवचा वर्ल्ड कप मिळवून दिलाय. पुढे ते पाकिस्तानच्या राजकारणात सक्रिय झाल्यानंतर त्यांनी तेहरीक ए इन्साफ नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला आणि दोन हजार अठरा साली पहिल्यांदा ते पाकिस्तानचे पंतप्रधान देखील झाले. दोन हजार अठरा ते बावीस अशी चार वर्ष पाकिस्तानचं पंतप्रधान पद त्यांनी सांभाळलं. त्यानंतर पाकिस्तानचा आर्मी चीफ Asim Munir यानं मोहसिन नकवी याला हाताशी धरून imran Khan यांच्यावर नो कॉन्फिडन्स मोशन अर्थात अविश्वासाचा ठराव आणला. तो अविश्वासाचा ठराव पाकिस्तानच्या संसदेत मान्य झाला आणि imran Khan यांना पंतप्रधान पद सोडावं लागलं. लगेचच ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये imran Khan यांच्यावर मग भ्रष्टाचाराचे, दहशतवादाचे, पंतप्रधान असताना त्यांना कळलेली सगळी माहिती पाकिस्तानच्या बाहेरच्या लोकांना पोहोचवल्याचे अशा प्रकारचे अनेक आरोप ठेवले गेले आणि त्यांना सर्व प्रकारे नाकेबंदी करून जेलमध्ये टाकण्यात आलं.
त्यांना जेलमध्ये टाकल्यानंतर जे चीफ इलेक्शन कमिशनर होते त्यांनी दोन हजार चोवीसच्या पाकिस्तानमधल्या निवडणुका फिरवल्या आणि सगळ्या निवडणुका Asim Munir म्हणेल त्याच्या पारड्यात टाकल्या. याशिवाय इस्लामाबाद हायकोर्टचे जज आणि पाकिस्तानचे चीफ जस्टिस यांनी देखील इम्रान खान जेलमध्ये कसे राहतील आणि त्यांना बेल मिळणार नाही याची काळजी घेतली. अशा पद्धतीनं या सर्वांनी संगनमत करून त्यांना जेलमध्ये गेली दोन वर्ष अडकवून ठेवलेलं आहे. पाकिस्तानची क्रिकेट टीम तर खराब आहेच, पाकिस्तानच्या टीमनं ज्या पद्धतीने नखरे परवाच्या मॅचमध्ये भारताविरुद्ध केले, मग बंदुकीचे आवाज काय काढले, विमानाचे अपघात काय दाखवले, हे सगळं करून देखील त्या टीमचा दारुण पराभवच झाला. तो पराभव झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये सगळीकडेच एक प्रकारचा निराशावाद पसरलेला आहे. त्याबद्दलच्या त्यांच्या फॅन्सच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकलेल्या असतीलच. अर्थात पाकिस्तान क्रिकेटला एकेकाळी सोन्याचे दिवस दाखवलेल्या इम्रान खान सारख्या किंवा वासिम अक्रम सारख्या खेळाडूला या गोष्टीचं वैषम्य वाटणं साहजिकच आहे. म्हणूनच वासिम अक्रम, इम्रान खान हे अतिशय आक्रमकपणे आपलं फ्रस्ट्रेशन पाकिस्तान संघाविरुद्ध बोलून दाखवत आहेत. वासिम अक्रम तर म्हणाले होते, या खेळाडूंना शाळेच्या टीमचं जे क्रिकेट खेळायचं असतं तिथं पाठवलं पाहिजे, हे त्याच लायकीचे खेळाडू आहेत, भारतासारख्या देशासमोर हे टिकणार नाहीत. त्यामुळे पाकिस्ताननं खरोखरच इम्रान खान यांचा सल्ला घेऊन या दोघांना आता मैदानात उतरवलं पाहिजे. अर्थात त्यांचेच अंपायर घेऊन आणि त्यांचाच थर्ड अंपायर घेऊन हे पाकिस्तानी लोकांसाठी एक खोटा खोटा देखावा नक्कीच करू शकतात आणि तिथं तरी भारताविरुद्ध जिंकू शकतात. नाहीतर भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादवनं परवाच एक स्टेटमेंट दिलं होतं की रायव्हलरी अशी भारत आणि पाकिस्तानमध्ये आता काही राहिलीच नाही. जर पंधरापैकी बारा तेरा मॅचेस जर भारत जिंकत असेल तर कसली रायव्हलरी आणि कसलं काय. पाकिस्तानच्या क्रिकेटची आणि पाकिस्तानच्या राजकीय अवस्थेची अब्रू काढणाऱ्या इम्रान खानच्या या म्हणण्याबद्दल तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.